मराठा सेवा संघद्वारा संचलित जिजाऊ रथयात्रेचं गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यातील नवेगाव बांध इथं उत्साहात स्वागत करण्यात आलंय ही यात्रा संविधान कायदे आणि नागरिकांचे हक्क याविषयी जनजागृती करण्यासाठी आयोजित करण्यात आली होती या यात्रेची सुरुवात अठरा मार्च दोन हजार पंचवीसला छत्रपती संभाजीनगर इथून झाली एक मे दोन हजार पंचवीसला पुण्यातील ऐतिहासिक लालमहाल इथं तिचा समारोप होणार आहे मदे यात्रेचा मुख्य उद्देश म्हणजे नागरिकांमध्ये संविधानाची जागृती निर्माण करणं आणि त्यांचं हक्क आणि कर्तव्य यांची जाणीव करून देणं हाय तर आज नवेगाव बांध इथं पोहोचलेल्या या रथयात्रेचं भव्य स्वागत करण्यात आलंय स्थानिक नागरिकांनी विविध सामाजिक संस्था आणि युवकांनी मोठ्या संख्येनं या यात्रेचं स्वागत केलेलं आहे ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणार असून विविध जिल्ह्यांमध्ये विविध उपक्रम आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे महाराष्ट्रातलं जे स सध्याचं जे सामाजिक आणि धार्मिक कडूळ झालेलं कलुषित झालेलं जे जा वातावरण आहे त्या वातावरणामध्ये एक नवचैतन्य निर्माण करून एक सामाजिक सद्भाव महाराष्ट्रामध्ये राहावा जातीधर्मामध्ये सलोखा निर्माण व्हावा ही मराठा सेवा संघाची गेल्या पस्तीस वर्षापासूनची भूमिका आहे तीच भूमिका घेऊन ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रावर निघालेली आहे सर्व जातीधर्मामध्ये एकोप्याचं वातावरण निर्माण करण्यासाठी एक संदेश घेऊन ही यात्रा निघालेली देशामध्ये जे विविध प्रकारच्या वातावरण निर्माण होत आहे जाती जातीमध्ये जाती आणि धर्माधर्मामध्ये ज्या प्रकारचं वाद निर्माण होत आहे त्याला मिटवण्याकरिता ही रथयात्रा निघाली म्हणाल तरी चालेल त्याचप्रमाणे पुष्कळ साऱ्या गोष्टी आहेत ज्या गोष्टींकडे गव्हर्मेंट्स जो आहे तो वेगळ्या डायरेक्शननी चाललेला आहे आणि लोकांना वेगळ्या डायरेक्शननी घेऊन चाललेला आहे जे खरं विषय आहेत ह्या देशातील ते विषय वेगळीकडे आहेत आणि वेगळीकडे आहेत आणि ते खरे विषय काय आहेत लोकांचे खरे मुद्दे काय आहेत हे समजून घेण्यासाठी ही रथ आता निघालेली आहे